ब्राह्मणी वांबोरी रस्त्यावर सोमवार 30 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेदरम्यान 3-4 अज्ञात दरोडेखोरांनी माऊली डेअरीची सुमारे 17 लाखांची रोकड लंपास केल्यानं मोठी खळबळ उडाली. ब्राह्मणी गावापासून 3 किलोमीटर अंतरावर वांबोरी रस्त्यालगत मुळा ॲग्रो माऊली दूध उद्योग समूह गत अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करण्यात येते. राज्यभर माऊलीच्या गाड्या जातात. दैनंदिन कॅश एकत्रित भरणा दररोज ब्राह्मणीतील जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेत केला जातो. गत 15 ते 20 वर्षांपासून वाहन चालक व माऊलीचे कॅशियर बँकेत भरणा करतात. बँक ड्युटीमुळे शनिवार व रविवार असा 2 दिवसातील कॅश सोमवारी भरणा करण्यासाठी जात असताना ब्राह्मणी गावालगत चारचाकी गाडीत आलेल्या अज्ञात व्यक्तींनी कॅश असलेल्या गाडीला गाडी आडवी लावून माऊली डेअरीच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि सदर रोकड घेऊन पलायन केलंय. ब्राह्मणी वांबोरी सारख्या रहदारीच्या रस्त्यावर दिवसाढवळ्या एवढी मोठी रोकड लुटली गेल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. घटनेची माहिती समजताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. राहुरी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. संपूर्ण परिसराची पाहणी करत सीसीटीव्ही तपासले जात आहेत. पोलीस उपअधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी डॉ. बसवराज शिवपुंजे यांनी घटनास्थळाची पाहणी करत माऊली डेअरीत जाऊन घटनेची अधिक चौकशी केली. याशिवाय एलसीबी टीम घटनास्थळी भेट देऊन तपासकामी रवाना झाली. सकाळपासून विविध पथकानं ब्राह्मणी त्या जागी धाव घेतली आहे. दरम्यान माऊली डेअरीकडून फिर्याद दाखल करण्याची राहुरी पोलीस ठाण्यात कार्यवाही सुरू आहे.